करणार करणार वर्गीकरण करणार आहे त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार आहे मग आपण करणार आहोत आणि म्हणून बंधू भगिनी या ठिकाणी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे काय काळजी करू नका त्यांचा प्रश्न चाललेला बंदो भगिनी आपण हे लक्षात ठेवा की या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून जी आश्वासन आम्ही देतो ती आश्वासन आम्ही पूर्ण करणार

माध्यमातून जी आश्वासन आम्ही देतो ती आश्वासन आम्ही पूर्ण करणारी लोक तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी पूर्ण बहुमत आपल्याला विधानसभेमध्ये मिळालं देशाच्या इतिहासामध्ये सर्वाधिक आमदार हे आपले या विधानसभेमध्ये तुम्ही निवडून दिले आणि बघा तुम्ही आमदार निवडून दिल्यानंतर त्या ठिकाणी कशाच कशा हा वर्गीकरण करणार आहे अंतिम टप्प्यात आहे काळजी कोणाला राहू देऊ राहू दे त्यांचा प्रश्न बरोबर आहे राहू दे प्रश्न बरोबर आहे त्याचं बरोबर करणार करणार वर्गीकरण करणार आहे त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार आहे मग आपण ते करणार आहोत आणि म्हणून